Raj Thackeray महायुतीमध्ये आले तर त्यांचं स्वागत करू असं वक्तव्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं. सध्या तरी आमची Shiv Sena आणि राष्ट्रवादी सोबतच Mahayuti आहे, पण जर कोणी सोबत येत असेल तर त्यांचं स्वागत असेल असं ते म्हणाले. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात संपादक Mandar Phanse आणि Dnyanada Kadam यांनी त्यांची मुलाखत घेतली. यावेळी हिंदी सक्ती, लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये, Shaktipeeth अशा विविध विषयांवरती त्यांनी आपलं मत मांडलं. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्र नंबर एक असून त्याला अधिक समृद्ध करण्यासाठी आम्ही काम करणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
Raj Thackeray दोन्ही शिवसेनेंना हवे आहेत ते तर दिसतंय, त्याची चर्चा होते. ते फक्त शिवसेनेलाच हवे, दोन्ही शिवसेनेना की ते भाजपलाही हवे आहेत?
असं आहे की आत्ता तरी आमची जी युती आहे ती भाजप, Shiv Sena ओरिजिनल आणि राष्ट्रवादी ओरिजिनल अशीच आमची युती आहे. याच्या व्यतिरिक्त आमची काही युती नाही आहे. हा, पण आता समजा कोणी आमच्यासोबत येत असेल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की सोबत घ्यायचं आहे, आम्ही स्वागत करू. पण अजून काय असा निर्णय कुठला आम्ही केलेला नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका नसत्या तर कदाचित इतके वेगळ्या पद्धतीचे विरोध झाले नसते.
पण ते मित्र होते तुमचे, Raj Thackeray तुमचे मित्र आहेत.
नाही नाही आहेत ना, त्याला काय म्हणून काय झालं, त्यांच्या भूमिका आहेत, आमच्या भूमिका आहेत. शेवटी सगळ्यांच्या सगळ्या सारख्या भूमिका असतात, एका पक्षात राहिले असते ना, त्यामुळे भूमिका काय त्यांची वेगळी असू शकते, असेल त्यांची वेगळी भूमिका. मी एवढंच सांगतो, मी काय हे सांगतोय, उद्धव ठाकरेंनी जर एखादा रिपोर्ट स्वीकारला आणि आता त्याच्या विरुद्ध ते बोलतायत, याचा अर्थ काय आहे? राजकीयच आहे ना. मला हे सांगा की या राज्यामध्ये माशेलकर, मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारख्या लोकांवर प्रश्नचिन्ह लावता येईल? चला, देवेंद्र Fadnavis ला राजकारण करायचंय, त्यामुळे Devendra Fadnavis काहीतरी करतोय, हे लोकांना राजकारण करायचं आहे का? मग त्यांनी जर एखादा रिपोर्ट दिलेला आहे आणि तो तुम्ही स्वीकारला आणि आता उलट जाता, याचा अर्थ राजकीय आहे. याचा अर्थ मराठीचं प्रेम नाही आहे, याचा अर्थ राजकीय आहे.
तर तिसरी भाषा हिंदीच्या सक्तीवरनं महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या वादावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुद्द्यांसोबतच विरोधकांचे सगळे दावे खोडून काढले. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात संपादक Mandar Phanse यांनी घेतलेल्या मुलाखतीत बोलताना मुख्यमंत्र्यांनी राज्यात सध्या सुरू असलेल्या सर्वात मोठ्या विषयावरती स्पष्ट आणि सडेतोड उत्तर दिलं. राज्यात फक्त मराठी सक्ती आहे, हिंदी भाषा हा पर्याय आहे, तिसरी भाषा म्हणून हिंदी किंवा कुठलीही भाषा शिकता येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
पहिली गोष्ट तर महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती आहे, हिंदीची सक्ती नाही. हिंदी ऑप्शनल आहे. हिंदी किंवा कुठली भारतीय भाषा शिकता येईल असं आपण त्याच्यामध्ये ऑप्शन दिलेलं आहे. मुळातच न्यू एज्युकेशन पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरणाने तीन भाषेचं सूत्र दिलेलं आहे. हे तीन भाषेचं सूत्र आपण स्वीकारलेलं आहे. आता मला याच्यामध्ये थोडं तुम्हाला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस N E P twenty twenty आला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरेजींचं सरकार होतं. उद्धव ठाकरेजींच्या सरकारने याच्यावर अभ्यास करून नीती ठरवण्याकरता एक कमिटी तयार केली. त्या कमिटीचे अध्यक्ष माशेलकर साहेब होते, त्याच्यामध्ये डॉक्टर मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारखी प्रमुख मंडळी होती, अठरा लोक होती. या सगळ्यांनी एक रिपोर्ट तयार केला आणि तो रिपोर्ट दोन हजार एकवीस साली उद्धवजींच्या सरकारला दिला. दोन हजार एकवीस साली उद्धवजींच्या सरकारने तो स्वीकारला आणि तो स्वीकारल्यानंतर त्याच्यावर पुढची कारवाई झाली. हाच तो रिपोर्ट आहे की ज्या रिपोर्टमध्ये तीन भाषा सूत्र सांगितलेलं आहे आणि या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मरा आम्ही तर सगळ्या भाषा अलाव केल्या, पण या रिपोर्टमध्ये अतिशय क्लिअर कट सांगितलंय की मराठीसोबत इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये.
हे उद्धव ठाकरेंच्या सरकारनी.
आणि त्यावेळेचा जर तुम्ही ज्यावेळेस त्यांना रिपोर्ट मी दिलेला आहे त्यावेळेच्या बातम्या जर आपण उचलून पाहिल्या तर उद्धव ठाकरेंनी सांगितलंय की वेगवेगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, असं ते रिपोर्ट स्वीकारताना त्यांनी सांगितलेलं आहे. मुळामध्ये आता जर असा रिपोर्ट असताना आणि हे सगळे प्रमुख महाराष्ट्रातले, आता तुम्ही भालचंद्र मुणगेकर, डॉक्टर माशेलकर, सुखदेव थोरात यांना महाराष्ट्रद्रोही ठरवणार आहे? यांनी असा रिपोर्ट दिला म्हणून ते महाराष्ट्रद्रोही होणार आहे? आपण ह्या समजून घेतल्या पाहिजे की एक सायंटिफिक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये आपले विद्यार्थी पुढे कसे गेले पाहिजेत या दृष्टीने तयार केलेलं त्रिभाषा सूत्र आहे. आणि मग त्रिभाषा सूत्र तयार करत असताना विद्यार्थ्यांच्या जे काही ब्रेन आहे त्या ब्रेनमध्ये सर्वात जास्त भाषा शिकण्याची रिसेप्टिव्हिटी कधी असते या संदर्भातला रिसर्च करून त्या कालावधीमध्ये जर त्यांना भाषा शिकवल्या तर त्या अधिकच्या भाषा शिकू शकतात, अशा प्रकारचा मुद्दा त्यात समोर आलेला आहे. हा काही आमच्याकरता प्रेस्टीज इश्यू नाही. आम्ही एका मिनिटात सांगितलं की कुठली भाषा शिका, हिंदी शिकली पाहिजे असं नाही. प्रश्न हिंदी सक्तीचा नाही, सक्ती नाहीच आहे, हिंदीला विरोधाचा आहे, यांचा विरोध हिंदीला आहे. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की भारतामध्ये तुम्हाला इंग्रजी चालते, तुमचा इंग्रजीला विरोध नाही आहे. यांच्यातल्या एकाने तरी इंग्रजीला विरोध केला का सांगा? एकाने तरी केला का? नाही केला. इंग्रजीला विरोध नाही आहे, हिंदीला विरोध आहे, भारतीय भाषेला विरोध आहे. हा विरोधाभास आहे.
महाराष्ट्रात हिंदीची नाही तर मराठीची सक्ती, त्रिभाषा धोरणाचा अहवाल ठाकरे सरकारच्या काळातला, मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं स्पष्ट.
महानगरपालिकेच्या निवडणुका नसत्या तर कदाचित इतके वेगळ्या पद्धतीचे विरोध झाले नसते.
त्रिभाषा धोरणाविरोधातील ठाकरे बंधूंच्या मोर्चावर मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला.
सगळे मराठी भाऊ आणि बहीण एकत्र चालतील, वाद कुठचाच नाहीये आणि एकत्र येणं मला वाटतं महाराष्ट्राच्या मनात आहे.
ठाकरे बंधू एकत्र येण्यावर ज्युनियर ठाकरेंचं सूचक विधान, महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात आदित्य ठाकरेंचं सूचक विधान. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र कार्यक्रमात आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडेंचं हस्तांदोलन. राजकीय मतभेद असतात पण मनभेद नाहीत, देशपांडेंचं स्पष्टीकरण. अरुणाचल प्रदेशमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा हाहाकार. कुल्लू कांगडामध्ये मुसळधार पावसाची हजेरी. पंजाब हरियाणासह हिमाचल प्रदेशात पावसाचा अलर्ट. अभिनेत्री शेफाली जरीवालाचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.